नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रोफेसर Dragomir मार्फत द्राक्ष उत्पादकांसाठी webinar याचे मराठीत अनुवाद. आता आपण Ethylene किंवा Ethephonचे कार्य आणि वापरबद्दल जाणून घेऊया. वेलींमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची म्हणजेच मोलिब्डेनम, कॉपर आणि सल्फरची कमतरता यांचे परिणाम पाहणार आहोत. येथे आपण मॉलिब्डेनमची कमतरता झाल्यास वेलींमध्ये काय होते हे जाणून घेणार आहोत. मोलिब्डेनम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम वनस्पतींना त्यांच्या पानांमध्ये आणि कोंबांमध्ये अजैविक नायट्रोजन वापरण्यास मदत करतात. मोलिब्डेनम नायट्रेट्सचे नायट्राइट्समध्ये, नंतर अमोनियममध्ये रूपांतर करण्यात मदत करते, ज्याचा वापर अमिनो आम्ल आणि प्रथिने बनविण्यासाठी केला जातो. मॅग्नेशियम आणि कॅल्शियम या प्रक्रियामध्ये खूप चांगले काम करतात. मॅग्नेशियम किंवा मॉलिब्डेनमची कमतरता लक्षात आल्यास पाने नेहमीपेक्षा उशिरा पडू शकतात. या पोषक घटकांची चाचणी करणे महत्त्वाचे आहे. फुलोरा किंवा वरायझन टप्प्याच्या वेळी पानांमध्ये मोलिब्डेनमची पातळी शून्य पूर्णांक पंधरा ते शून्य पूर्णांक पन्नास पीपीएम दरम्यान असावी. जर कमतरता असेल तर काढणीनंतर ही पोषक तत्वे वापरा, जेणेकरून द्राक्षवेली अजैविक नायट्रोजन वापरतील आणि पुढील हंगामाची तयारी करण्यास मदत होईल. उच्च पातळीचे नायट्रेट्स किंवा अमोनियम ऊतकांच्या ऑक्सिडेशनला कारणीभूत ठरू शकतात, कळी किंवा वनस्पतीचा नाश होऊ शकतो. आता आपण कॉपर आणि सल्फर कमतरता झाल्यास वेलींमध्ये काय होते हे जाणून घेणार आहोत. कॉपर प्रकाश संश्लेषणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, तसेच कॉपर लिग्निनच्या संश्लेषणात देखील मदत करते, ज्यामुळे पेशींच्या भिंती मजबूत होतात आणि पेशी घट्ट करून पानांमधून पाणी बाहेर काढते. प्रथिने आणि क्लोरोफिलच्या निर्मितीसाठी सल्फर महत्त्वाचे आहे आणि तसेच नायट्रोजन कार्यक्षमतेत सुधारणा करते. हे Ethylene देखील तयार करते, जे पाने परिपक्व होण्यास आणि गळण्यास मदत करते. सल्फरचा वापर केल्यावर ते सबलिमेशन प्रक्रियेतून जाते, ज्यामुळे उष्णता तयार होते, म्हणजेच घन ते वायू स्वरूपामध्ये सल्फर जाते. ही उष्णता पानांमध्ये सौम्य ताण निर्माण करते, ज्यामुळे अधिक Ethylene तयार होते आणि शेवटी पाने गळतात. ही होती वेलींमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असल्याने होणारे परिणाम.